पांढरकवडा शहरात चोरीच्या घटनेसह फसवणुकीच्या घटनांमध्ये देखील वाढ होते आहे. यातच शहरातील मुख्य वर्दळीच्या बालाजी ज्वेलर्समध्ये दुकानदार आणि इतर ग्राहकांची नजर चुकवून एका बुरखाधारी महिलेनं 8 ग्रॅमचे 2 सोन्याचे डोरले चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे.
आठवडी बाजार परिसरातील सुनील बोकिलवार यांच्या बालाजी ज्वेलर्स इथं दुकानात गर्दी असल्याची संधी साधून एका बुरखाधारी महिलेनं सोन्याच्या डोरल्यावर हात साफ केला. भर दिवसा ही घटना घडल्यानं चोरट्यांवर पोलिसांचा किती वचक असेल याची प्रचिती यातून दिसून येते. बालाजी ज्वेलर्समध्ये घटनेच्या वेळी 8 ते 10 महिला पुरुष ग्राहक सोन्याचे विविध दागिन्यांची पाहणी करत होते. अशातच एक बुरखाधारी महिला दुकानात आली. गर्दी असल्यानं आधी ती महिला बाजूला टेबलवर बसली, मात्र लगेच तिनं दोन महिला सोन्याचे दागिने पाहत असताना त्यांच्या मागून जाऊन दुकानदाराची नजर चुकवून दोन डोरले त्या दागिन्यांच्या ट्रेमधून उचलले आणि कुणाचंही लक्ष नसताना दुकानातून बाहेर पडली. याबाबत पोलिसात तक्रार करण्यात आली आहे. प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.